Lok Sabha निवडणुकांमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. pune लोकसभेसाठी उमेदवारी दाखल करण्याचा आज अखेरचा दिवस होता. आज भाजप महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला. यावेळी कोथरूड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. उपमुख्यमंत्री devendrafadnavis, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, मंत्री चंद्रकांत पाटील, उदय सामंत यांच्यासह शहरातील प्रमुख नेतेमंडळींनी रॅलीमध्ये उपस्थिती लावली होती. यावेळी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपब्लिकन आठवले गट यांच्यासह महायुतीतील इतर घटक पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डेक्कन येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सांगता झाली.
मुरली दादा आता सर्वसामान्यांचे खासदार बनलेले आहेत. फक्त नाम मात्र आज ते फॉर्म भरताय, पण सर्व जनजनांच्या मनातले ते खासदार आहेत.
रॅली बघून असं वाटतं की अ, आमचं जे भाजपचं जे अ, सर्व जे सगळे आम्ही मिळून काम कार्यकर्ते आहोत ते सगळे एक रूपाने सगळे आम्ही अ, एक आहोत आणि भाजपच निवडून येणार, ते आम्हाला पूर्णपणे शंभर टक्के गॅरंटी आहे.
या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज आम्ही महायुतीच्या माध्यमातून pune शहराचे महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ यांना कोथरूड विधानसभा मतदारसंघाच्या वतीने व pune शहराच्या वतीने जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत व त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
दादांनी महापौर असताना पुण्यामध्ये बरीच प्रगती केलेली आहे, त्यामुळे पुण्याच्या लोकांना ते परिचित आहेत, त्यांची कामही माहिती आहेत. आणि वरनं जर मोदी साहेबांचं बघितलं तर मोदी साहेबांचं काम आणि महाराष्ट्रातनं एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघितलं तर ते याच्यातनं म्हणजे खूप फरक पडण्यासारखाच आहे.
pune लोकसभा मतदारसंघामध्ये यंदा भाजप महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेस महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर विरुद्ध वंचितचे वसंत मोरे अशी तिरंगी लढत होणार आहे. धंगेकर व मोरे यांनी यापूर्वीच उमेदवारी दाखल केली असून आज मोहोळ यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलाय.